मजूर सहकारी संस्थांना तेहतीस टक्के कामे देण्याचा शासनाचा अध्यादेश असताना जिल्ह्यातील मजूर सहकारी संस्थांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं तेहतीस टक्के कामे देण्यात येत नाही. ही कामे देण्यात यावी तसेच निविदा प्रक्रिया राबवताना मजूर सहकारी संस्था संघाचे ना हरकत प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी जिल्ह्यातील मजूर सहकारी संस्थांनी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. amaravati जिल्ह्यात मजूर सहकारी संस्थेच्या वतीनं विविध विभागातर्फे शासनाच्या निर्णयाप्रमाणे कामे देण्यात येते. मात्र जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शासकीय अध्यादेशाला केराची टोपली दाखविली जाते. जिल्हा मजूर सहकारी संस्था संघाचे अध्यक्ष मोहम्मद तन्वीर काझी यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता रूपा राहू गिरासे यांची भेट घेतली. निविदा प्रक्रिया राबवताना जिल्हा मजूर संस्थेचा संघ यांचे ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात यावे अशी मागणी यावेळी शासनाच्या निर्णयाप्रमाणे तेहतीस टक्के कामे मजूर संस्थेला देण्यात येणार आणि ना हरकत प्रमाणपत्राविषयी शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे निर्णय घेण्यात येणार असल्याचं राऊळ यांनी सांगितलं.
आमच्या मजूर कामगार सहकारी संस्थांना शासन निर्णयाप्रमाणे तेहतीस टक्के कामे देण्याकरिता शासनाकडून सर्व निर्णय झाले असतानाही विविध विभागाकडून संस्थांना, मजूर संस्थांना तेहतीस टक्के कामे मिळत नाही. तसेच जिल्हा मजूर संघाची वर्गणी वसूल होणे तथा जिल्हा मजूर संघाचा उद्धार होणे याकरिता मजूर सदर संस्था विभागाकडून संस्थांना नाहरकत, जिल्हा मजूर संघाचा नाहरकत अनिवार्य करण्याकरिता विविध विभागांना आम्ही सूचित करीत आहोत.
शासकीय नियमाप्रमाणे मजूर संस्था यांना तेहतीस टक्के, सुशिक्षित अभियंता यांना तेहतीस टक्के आणि उर्वरित चौतीस टक्के ओपनमध्ये कामे दिलेली पाहिजे अशी शासनाची अट असताना मजूर संस्थांना कामे कमी दिल्या जातात. ही कामे पूर्ववत मजूर संस्थांना जे शासकीय नियम आहे त्याप्रमाणे देण्यात यावी. आणि amaravati जिल्ह्यात मजूर सहकारी संस्था ह्या कमी असल्यामुळे आणि शासकीय कामं जास्त असल्यामुळे शासकीय नियमानुसार जो शासनाचा नियम आहे की एक कोटीपर्यंत कामं एका संस्थेला एका आर्थिक वर्षात देण्यात यावी, ती मर्यादा वाढवून देण्यात यावी. याकरता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांना भेटण्याकरता निवेदन देत आहे.